Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
समृद्धी महामार्गावर कर्जतच्या भाविकांच्या बसचा भीषण apghat, चालकासह दोघांचा मृत्यू. karjat शहरातील दहिवली पाटील आळी येथील काही भाविक देवदर्शनासाठी शेगावला जात होते. मात्र त्यांचा हा धार्मिक प्रवास दुःखद ठरला. शनिवारी एक नोव्हेंबर रोजी सकाळी सातच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील इगतपुरी जवळील बोगद्यात त्यांच्या बसचा भीषण apghat झाला आहे. या दुर्घटनेत बसचालक दत्ता ढाकवल, वय वर्ष चोवीस, राहणार वदक यांचा जागीच मृत्यू झालाय, तर भाविक सुरेश अण्णा लाड यांचे रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले. दहिवली परिसरातील सुमारे बावीस भाविक महिला व पुरुष शनिवारी पहाटे भाड्याने घेतलेल्या एम एच सेहेचाळीस ए एच शून्य सात सदुसष्ट या बसमधून निघाले होते. इगतपुरीजवळील बोगद्यात बसवरील नियंत्रण चालकाच्या हातून सुटले आणि बस थेट रस्त्याच्या कठड्यावर आदळली. प्रचंड धडक जोरदार झाल्याने बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. apghat होताच बोगद्यात गोंधळ निर्माण झाला. स्थानिकांनी तात्काळ बचावकार्य सुरू केले. जखमी महिलांना इगतपुरी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच karjat येथील नातेवाईक तातडीनं घटनास्थळी रवाना झाले. गंभीर जखमींना लवकरात लवकर उपचार मिळावेत म्हणून उपचार प्रयत्न सुरू आहेत. देवदर्शनासाठी निघालेला प्रवास दुर्दैवी ठरल्याने karjat परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान अपघाताचे नेमके कारण काय याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. या घटनेमुळे karjat तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.